अर्ध्या विदर्भाचे विभागीय स्थान असलेल्या amravati मध्ये वैद्यकीय रुग्णालयावरती आता एकमेकांवर आरोपाच्या फैरीला सुरुवात करण्यात आलेली आहे. amravati येथे मंजूर असलेलं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे सिंधुदुर्गला हलवलं अशा बातम्या आणि अफवा amravati त पसरलेल्या आहेत. त्यामुळे यात भाजपासह bsp ने महाविकास आघाडीवर टीका करीत आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. यावर amravati च्या पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी amravati मध्ये बोलताना स्पष्टीकरण देत विरोधकांचा समाचार घेतला. या मुद्द्यावर राजकारण होत असून विरोधकांनी मागच्या पाच वर्षांमध्ये काय केलं याचा हिशोब त्यांनी द्यावा असा घणाघाती टोला त्यांनी विरोधकांना लगावलेला आहे. सिंधुदुर्गला वैद्यकीय महाविद्यालय हलविलं नाही, कोरोनामुळे ही प्रक्रिया रखडलेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत नुकतीच एक बैठक मुंबईमध्ये पार पडलेली आहे आणि सिंधुदुर्गला वैद्यकीय महाविद्यालय हलविण्यात आले नाही तर रेंगाळलेल्या गोष्टी लवकरच पूर्ण होतील असा विश्वास ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी व्यक्त करीत यावर होत असलेल्या चर्चेवर त्यांनी पडदा टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मागच्या अधिवेशनामध्ये सन्मान्य अजितदादांनी amravati मध्ये मेडिकल कॉलेज बद्दल बोलले आणि अ, करोनाचा पिरियड होता म्हणून अ, त्या गोष्टी झाल्या नाही. अ, मी पण वाचले पेपर्स आणि पेपर्समध्ये अतिशय चुकीचं त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. काल पुन्हा एकदा आमची बैठक झाली आणि त्या ठिकाणी सन्माननीय अजितदादांनी सांगितलं की सिंधुदुर्गला आपलं काही दिलेलं नाही आहे, त्यांचं पहिल्यापासून सुरू होतं आपल्या आधीपासून आणि आपलं जे आहे ते देखील होणार आहे. फायनान्स डिपार्टमेंटला फाईल गेलेली आहे, त्या अनुषंगानं बैठका सुरू आहे, रेग्युलर त्याचं फॉलोअप सुरू आहे आणि लवकरात लवकर अ, त्या सगळ्या गोष्टी देखील ज्या काही रेंगाळल्या होत्या करोना आणि महामारीमुळे त्या पुन्हा एकदा व्यवस्थित रुळा रुळावर येतील. म्हणून माझी विनंती अशी आहे की उगाचच राजकारण करायचं म्हणून राजकारण करू नये. मागच्या पाच वर्षात तुम्ही लोकांनी किती दिवे लावले हे सगळं जगाने बघितलं.
Vidarbha news bureau, Amravati.